तुझ्या बायकोला माझ्याजवळ पाठव, कर्ज माफ करतो. पतीचा संयम सुटला आणि त्यानं सावकाराचा जीव घेतला. ते झालं असं की 4 महिन्यापूर्वी शमशेरनं हनीफ याच्याकडे मोटारसायकल गहाण ठेवून व्याजावर 25,000 रुपये घेतले होते. शमशेरनं सांगितले की तो आर्थिक संकटाचा सामना करत होता, त्यामुळे त्याला हनीफकडून घेतलेल्या 25,000 रुपये परत करता येत नव्हते. त्यामुळे त्याच्यावरील व्याजही वाढत होतं. वाढलेल्या व्याजामुळे शमशेरला चिंता वाटू लागली. त्यामुळे कर्ज माफ करावं यासाठी शमशेर पत्नीसह 27 एप्रिल रोजी हनीफच्या घरी गेला होता. तिथं शमशेरनं त्याच्या पत्नीला बाहेर उभा केला आणि तो स्वतः हनीफशी बोलण्यासाठी त्याच्या खोलीत गेला. शमशेरनं हनीफकडे मोटरसायकल परत करण्यासह व्याज माफ करण्याची विनंती करत होता. मात्र हनीफ ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. त्यावेळी हनीफनं तू तुझ्या बायकोला 1 महिना माझ्याकडे सोड, मी तुझे सर्व कर्ज माफ करेन आणि गहाण ठेवलेली मोटरसायकल देखील तुला परत करेन असं म्हटल्याचं शमशेरनं सांगितलं. याचाच राग येऊन शमशेरनं कपड्यानं हनीफचा गळा दाबून त्याची हत्या केली. त्यानंतर शमशेर बाहेर आला आणि त्यानं पत्नीला हा सगळा प्रकार सांगितला. त्यानंतर दोघांनीही हनीफचा मृतदेह बेडवर नेऊन ठेवला. त्यानंतर दोघांनीही बाईक घेऊन तिथून पळ काढला. हनीफच्या मृतदेहातून दुर्गंधी येऊ लागल्यावर त्याची हत्या झाल्याचं समोर आलं. त्यामुळे शेजारच्यांनी पोलिसांना या घटनेची माहिती दिली. पोलिसांनी CCTVच्या आधारे शमशेरचा माग काढला आणि दोघांनाही अटक केली. याविषयी तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.